नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तारीख आहे 25 डिसेंबर आणि 25 डिसेंबरच्या जेवढ्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या सर्व चालू घडामोडी आपण अगदी विश्लेषणासहित या ठिकाणी बघणार आहोत. याची PDF तुम्हाला Telegram चॅनलला अगदी मोफतमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील कुठल्याही भरतीची सरळ सेवा भरतीची तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हे सर्व प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. जसं की पोलीस भरती असेल, नांदेड GMC भरती असेल आणि इतर महाराष्ट्रातील सरळ सेवा भरती असेल, त्याच्यासाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजचा आपला पहिला प्रश्न या ठिकाणी आहे. अलीकडेच भारतातील सर्वोच्च विज्ञान पुरस्कार विज्ञान रत्न कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे जयंत विष्णू नारळीकर यांना हा जो काही विज्ञान रत्न पुरस्कार आहे 2025चा तो प्रदान करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, योग्य उत्तर आहे आपलं जयंत विष्णू नारळीकर यांच्याबद्दल अधिक माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पुरस्काराचं नाव आहे विज्ञान रत्न राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2025 दुसरा एडिशन होता. ठीक आहे, हा पुरस्कार जो आहे दुसरा पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत जयंत विष्णू नारळीकर यांना मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. ठीक आहे, पहिला पुरस्कार विज्ञान रत्न कोणाला देण्यात आला होता अशाही पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर पद्मनाभन यांना पहिला विज्ञान रत्न पुरस्कार देण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि दुसरा जो आहे जयंत विष्णू नारळीकर यांना देण्यात आलेला आहे. आणि हा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये की हा जो पुरस्कार त्यांना देण्यात आला हा मरणोत्तर हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, क्षेत्र आहे खगोलशास्त्रज्ञ तसंच विश्व विज्ञान याच्यामध्ये त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. विशेष योगदानाचा या ठिकाणी जर विचार केला तर होल आणि नारळीकर सिद्धांत आणि विज्ञानाच्या प्रचारासाठी त्यांनी केलेले कार्य लक्षात घेऊन त्यांना हा दुसरा विज्ञानरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न दुसरा आहे आपला, 2025-26च्या जागतिक अन्न शहर रँकिंगमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? ठीक आहे, कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर बघा, योग्य उत्तर आहे नेपल्स हे जे शहर आहे ते प्रथम क्रमांकावर असलेलं पाहायला मिळतं. आपलं जर भारताचा विचार करायचा झाला तर मुंबई हे शहर 5व्या क्रमांकावर या रँकिंगमध्ये असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. ठीक आहे, मुंबईचा जर प्रश्न तुम्हाला विचारला गेला की मुंबई हे शहर 2025-26च्या जागतिक अन्न शहर रँकिंगमध्ये कोणत्या स्थानावर आहे, तर 5व्या स्थानावर असलेलं आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, यानंतर बघा याच्याबद्दल आपण अधिकची माहिती बघणार आहोत की जे मुद्दे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर इटालियन शहरांनी या क्रमवारीत दबदबा राखला आहे, तर मुंबई जगामध्ये 5व्या क्रमांकावर आहे या क्रमवारीत. जसे की तुम्हाला अगोदरच मी सांगितलं, मुंबईबद्दलचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, तर 5व्या क्रमांकावर असलेला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. शीर्ष 10 मधील शहरे कोणते कोणते आहेत मग?
नेपल्स आहे, मिलान आहे इटलीमधील, बोलोनो आहे इटली या देशामधील, फ्लोरेन्स आहे इटली या देशामधील आणि मुंबई आहे भारतामधील. त्यानंतर जिनिओ आहे इटलीमधील, पॅरिस आहे फ्रान्समधील, व्हिएन्ना हे शहर आहे ऑस्ट्रियामधील, रोम हे शहर आहे इटलीमधील आणि लिमा हे शहर आहे पेरू या देशामधील. ठीक आहे, तर हे पहिले 10 या ठिकाणी शहरं असलेली आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे आपला की पिझ्झा, मार्गरिटा, ग्नोची आणि सफोग्लोयाटेला या खाद्यपदार्थांसाठी हे शहर प्रसिद्ध असलेलं पाहायला मिळतं. कोणतं शहर? तर नेपल्स हे शहर या खाद्यपदार्थासाठी प्रसिद्ध असलेलं पाहायला मिळतं आणि जागतिक क्रमवारीमध्ये या शहरानं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. मग आपल्याला प्रश्न काय विचारला जाऊ शकतो महाराष्ट्राबद्दल. मग महाराष्ट्राबद्दल विचारायचं बघायचं झालं तर मुंबई हे शहर टॉप 5 शहरांच्या लिस्टमध्ये, यादीमध्ये समाविष्ट आहे. टॉप 5 शहरांमध्ये मुंबई शहराचं नाव आहे. तर हे प्रश्न आपल्याला पाठच करून जायचे, तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे तिसऱ्या क्रमांकाचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या शहरात राष्ट्रीय प्रेरणा स्थळाचे उद्घाटन करतील? तर बघा लखनौ या शहरामध्ये मोदींकडून राष्ट्रीय प्रेरणा स्थळाचं या ठिकाणी उद्घाटन जे आहे ते उद्घाटन केले जाणार आहे. मग हा जो काही पुतळा आहे हा पुतळा कोणाचा आहे? तर अटल बिहारी वाजपेयी यांचा हा पुतळा असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. याच्यावर पण प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जे काही राष्ट्रीय प्रेरणा स्थळ आहे ज्या ठिकाणी पंतप्रधान मोदींनी नुकतंच उद्घाटन केलेलं आहे, तर कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केले? ठीक आहे, तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या या पुतळ्याचे अनावरण या ठिकाणी असलेलं आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न पुढचा असणार आहे आपला, जगातील सर्वात मोठा व्यावसायिक संप्रेषण उपग्रह ब्लूबर्ड ब्लॉक 2 लो अर्थ ऑर्बिटरमध्ये कोणी प्रक्षेपित केला? कोणत्या संस्थेने प्रक्षेपित केला? तर आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. हा जो काही उपग्रह होता तो अमेरिकेचा होता आणि हा जो उपग्रह आहे तो इस्रोकडून या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे, प्रक्षेपित करण्यात आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, इस्रोचं लॉंग फॉर्म पण तुम्हाला बऱ्याच परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारलं गेलेलं आहे. इंडियन स्पेस रिसर्च सेंटर असं या इस्रोचं लॉंग फॉर्म असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि हे पण तुम्हाला परीक्षांमध्ये विचारलं जात असतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये माहिती असू द्यात. आणि जगातील सर्वात मोठं जे काही ब्ल्यू बर्ड ब्लॉक 2 आहे हे जे उपग्रह आहे तो इस्रोकडून या ठिकाणी प्रक्षेपित यशस्वीरित्या करण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर याबद्दल अधिकची माहिती आपण बघणार आहोत. रॉकेट, कोणत्या रॉकेटने हा उपग्रह लॉन्च करण्यात आला आहे? तर LVM3 M6 Baahubali या रॉकेटमधून हा जो काही उपग्रह आहे तो प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. प्रक्षेपण स्थळ कोठे होतं? तर भारतामधील सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोट्टा येथून. वैशिष्ट्य काय होतं? तर हा जो काही उपग्रह आहे तो 6100 किलो वजनाचा उपग्रह थेट अंतराळात थेट मोबाईल कनेक्टिव्हिटी पुरवणार आहे. ठीक आहे, हा जो काही उपग्रह होता हा अवजड उपग्रह होता, याचं वजन खूप जास्त होतं, जवळपास 6100 किलोचा हा उपग्रह होता. त्याच्यामुळे इस्रोकडून हा लॉन्च करण्यात आला होता आणि ते इस्रोने यशस्वीरित्या लॉन्च केलेला आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. एकतर आता याच्यामध्ये आपण बघू शकता की रॉकेट तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की कोणत्या रॉकेटद्वारे हा जो काही उपग्रह आहे तो या ठिकाणी अवकाशामध्ये प्रक्षेपित करण्यात आलेला आहे, तर तुम्हाला ते पण लक्षात ठेवायचं आहे. यानंतर आपण प्रश्न पाचवा बघणार आहोत. भारतातील महिलांना भेडसावणाऱ्या समस्यांवर संशोधन करण्यासाठी आणि उपाय सुचवण्यासाठी तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी महाराष्ट्र राष्ट्रीय महिला आयोगाने NCW कोणती फेलोशिप सुरू केलेली आहे? तर बघा या ठिकाणी शक्ती स्कॉलर्स नावाची फेलोशिप योजना जी आहे NCW राष्ट्रीय महिला आयोगाकडून या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, कोणती? तर शक्ती स्कॉलर्स. याच्याबद्दल अधिकची माहिती बघणार आहोत. महिलांसाठी संबंधित गंभीर समस्यावर बहु विद्याशाखीय संशोधने करणे आणि पुराव्यावर आधारित धोरणे आखण्यास या ठिकाणी मदत होणार आहे या फेलोशिपद्वारे. पात्रता आहे 21 ते 30 वयोगटातील भारतीय नागरिक ज्यांच्याकडे मान्यताप्राप्त संस्थेतून पदवी आहे. त्यानंतर अनुदान आहे, निवडलेल्या उमेदवारांना 6 महिन्याच्या संशोधनासाठी अभ्यासासाठी 1 लाख रुपयाचे अनुदान दिले जाते. आणि संशोधनाचे क्षेत्र कोणती आहेत? मग महिलांच्या सुरक्षा, लिंग आधारित हिंसाचार, कायदेशीर हक्क, सायबर सुरक्षा, आरोग्य, पोषण आणि आर्थिक सक्षमीकरण हे या फेलोशिपचं या ठिकाणी अंतर्गत कार्यक्रम असलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, प्रश्न पुढचा आहे आपला 6व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी प्रकाशित केलेले सनातन संस्कृतीची अटल दृष्टी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर वासुदेव देवनानी यांनी हे पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे, जे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्याकडून लॉन्च करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. महत्त्वाचं आहे, परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. सोबतच आपल्याला CP Radhakrishnan हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती आहेत हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. पंचायत राज नागरिकशास्त्र विषयावर जर आपल्याला बोलायचं असेल तर या ठिकाणी राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे भारताचे उपराष्ट्रपती असतात. हे आपण बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे. ठीक आहे, तर महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्यात.
त्यानंतर प्रश्न आपला पुढचा आहे, 88व्या वर्षी निधन झालेले विनोद कुमार शुक्ला कोण होते? तर बघा, ते साहित्यिक होते. विनोद कुमार शुक्ला हे साहित्यिक होते. त्यांना आतापर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार असेल, साहित्य अकादमी पुरस्कार असेल, तर असे अनेक पुरस्कार प्राप्त हे व्यक्तिमत्व असलेलं पाहायला मिळतं आणि ते साहित्यिक होते ज्यांचं 88व्या वर्षी निधन झालेलं आपल्याला बघायला मिळतं. मग यांच्याबद्दल कुठले मुद्दे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात? लेटेस्ट आहे, चालू घडामोडीमध्ये हा प्रश्न येतो आहे, तर परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं आपण याला म्हणू शकतो. तर बघा, साहित्यामध्ये जर त्यांचं योगदान आपल्याला बघायचं असेल तर हे आधुनिक हिंदी साहित्यातील एक मोठे नाव होते, ज्यांनी कविता आणि कादंबरी क्षेत्रात विपुल लेखन केले आहे. पुरस्काराबद्दल बघायचं झालं तर 2024 मध्ये त्यांना प्रतिष्ठित 59वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार हा यांना प्रदान करण्यात आलेला आहे, ज्यामुळे ते सर्वोच्च साहित्य सन्मान मिळवणारे छत्तीसगडचे पहिले लेखक ठरले आहेत. या व्यतिरिक्त त्यांना 1999 मध्ये दीवार में एक खिडकी रहती थी या कादंबरीसाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, त्यांच्या प्रसिद्ध साहित्याबद्दल बघायचं झालं तर त्यांच्या गाजलेल्या कृतीमध्ये नौकर की कमीज, ज्यावर चित्रपटही आला आहे, दीवार में एक खिडकी रहती थी, खिलेगा तो दिखेंगे आणि एक चुप्पी जगह यांचा समावेश या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यांचं निधन कधी झालंय तर छत्तीसगडमधील रायपूर येथील एम्स रुग्णालयात 88व्या वर्षी दीर्घ आजाराने त्यांचं निधन झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 8वा आहे आपला, भारतीय तटरक्षक दलाने त्यांच्या पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज समुद्र प्रताप कोणत्या राज्यामध्ये लॉन्च केले आहे? तर गोवा या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आलं आहे भारतीय नौदलाकडून. ठीक आहे, तटरक्षक दलाकडून हे जे काही पहिलं प्रदूषण नियंत्रण जहाज आहे ते लॉन्च करण्यात आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आपला पुढचा असणार आहे, तर बघा कुठे लॉन्च केले तर गोवा, गोवा शिपयार्ड लिमिटेडमध्ये. जहाजाचे नाव आहे समुद्र प्रताप. वैशिष्ट्य आहे पहिले स्वदेशी बनावटीचे प्रदूषण नियंत्रण जहाज आणि उद्देश आहे सागरी किनाऱ्यावरील तेलाची गळती नियंत्रित करणे. हे मुख्य या ठिकाणी याचं वैशिष्ट्य असलेलं पाहायला मिळतं. प्रश्न 9वा आहे आपला, कोणत्या अंतराळ संस्थेने बहुचर्चित मंगळ वातावरण आणि अस्थिर उत्क्रांती मोहीम सुरू केलेली आहे? तर नासाकडून ही मोहीम जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि शेवटचा प्रश्न आहे आपला आजचा, भ्रष्टाचाराविरुद्ध संयुक्त राष्ट्राच्या अधिवेशनातील 11व्या राज्यपक्षांची परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? ते योग्य उत्तर आहे कतार या देशामध्ये ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे पाहायला मिळते. स्थान आहे दोहा, कतार या ठिकाणी. कालावधी आहे 15 ते 19 डिसेंबर 2025 या कालावधी दरम्यान आणि आयोजक आहे कतार राज्य आणि UNODC यांच्याद्वारे ही जी काही बैठक आहे ती आयोजित करण्यात आलेली होती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले आजचे 10 महत्त्वाचे प्रश्न जे अगदी विश्लेषणासहित आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि याची PDF तुम्हाला Telegram चॅनलला अगदी मोफतमध्ये उपलब्ध करून दिली जाईल. Telegram चॅनलला जॉईन व्हा आणि आपल्या चॅट बॉक्समध्ये PDF म्हणून तुम्ही या ठिकाणी मेसेज टाका, तुम्हाला PDF Telegram चॅनलला अवेलेबल होऊन जाईल अगदी मोफत, कुठलेही चार्जेस तुम्हाला त्यासाठी द्यायचे नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती जर आवडली असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली येणारे चालू घडामोडीची अपडेट अशीच अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.